नमस्कार. चल फिरायला जाऊया असं म्हणून मित्रांनी तरुणाला घरातून नेलं अन Lonavala च्या farmhouse वर केलं भयंकर कृत्य. सविस्तर माहिती जाणून घेण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. रायगड जिल्ह्यातील खालापूर येथे एक धक्कादायक घटना घडली असून मिळालेल्या माहितीनुसार सोनू याला त्याच्या मित्रांनी 17 जून रोजी घरातून Lonavala ला फिरायला जाऊया असं म्हणून त्याला गाडीत बसवून एका farmhouse वरती घेऊन गेले. तिथे गेल्यानंतर सोनूकडे त्याच्या मित्रांनी पैशांची मागणी केली. त्यावेळी सोनूने पैसे नाहीत असे सांगितले अन नंतर देतो असं म्हणाला. त्यानंतरही त्याच्या मित्रांनी त्याला सोडलं नाही. रात्र झाली तरीही सोनू घरी न आल्याने त्याची पत्नी घाबरली आणि थेट तिने police स्टेशन गाठलं आणि तिथे तक्रार दाखल केली. दरम्यान ही माहिती सोनूच्या मित्रांना समजली तेव्हा त्यांनी हा विचार केला की सोनूला आत्ता आपण सोडले तर police आपल्याला पकडतील. या भीतीने त्याच्या मित्रांनी सोनूचे हातपाय बांधले आणि त्याच्या डोक्यावर हत्याराने वार केले आणि तिथेच त्याला गळा दाबून मारले. त्यानंतर सोनूचा मृतदेह Lonavala च्या जंगलात फेकून दिला. या प्रकरणी पोलिसांनी 4 जणांवर गुन्हा दाखल केला असून शुभम यादव, आशिष चव्हाण, अमर मोरे आणि 17 वर्षीय अल्पवयीन आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे.